अर्थ खात्यानं तीन हजार सहाशे कोटींचा निधी वर्ग केलाय. आणि लाडक्या बहिणींसाठी आज आनंदाची बातमी आहे. तीन हजार सहाशे कोटी रुपये अनुदान रविवारीच वर्ग करण्यात आलेलं आहे. येत्या एक ते दोन दिवसांमध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सरकारनं केलेल्या पडताळणीमध्ये आतापर्यंत नऊ लाखांपेक्षा जास्त महिला अपात्र ठरलेल्या आहेत. ही योजना राज्यातील महिलांसाठी मोठा आधार ठरल्याची भावना महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी व्यक्त केलेली आहे.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी लाडकी बहीण योजनेबद्दलची एक अत्यंत मोठी खुशखबर आहे आणि ही खुशखबर या योजनेच्या येणाऱ्या september महिन्याबद्दलची आहे. कारण की नुकत्याच काही दिवसांपूर्वी तुमच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये जमा केले आहेत आणि पैसे जमा होण्याच्या अगोदरच राज्य सरकारने जाहीर केले होते की ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर लगेचच आम्ही बहिणींना september महिन्याचा हप्ता देखील त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहोत. आणि त्या प्रकारे सध्या राज्य सरकारने कार्यवाही सुरू केली असून आजपासून राज्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये september महिन्याच्या हप्त्याचे पैसे वाटप करण्यास सुरुवात केली आहे. कारण की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार असून यानंतर लगेचच देशामधील सर्वात मोठा असलेला सण म्हणजे दिवाळीला सुरुवात होणार आहे आणि दिवाळीच्या अगोदर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये दिवाळी सणाची ओवाळणी म्हणून दीड हजार रुपये जमा करण्यामध्ये येत आहेत आणि पैसे साधारणतः पुढे दोन दिवसामध्ये राज्यामधील सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील याची माहिती स्वतः या खात्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी आज जाहीर केली आहे. तर मग आज राज्यामधील आतापर्यंत सात जिल्ह्यामध्ये दीड हजार रुपये जमा झाले असून आम्हाला कळवलेल्या माहितीनुसार रायगड, बुलढाणा, लातूर, यवतमाळ, बीड, परभणी आणि सिंधुदुर्ग या सात जिल्ह्यामधील बहिणींनी आम्हाला आतापर्यंत मेसेज करून कळवले आहे की त्यांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपयांची रक्कम राज्य सरकारच्या मार्फत जमा झाली आहे आणि त्यांनी त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचा मेसेज देखील आम्हाला शेअर केला असून तो मेसेज तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर पाहू देखील शकता. तसेच लाडक्या बहिणींनो, यामधील दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे साधारणतः केवळ आज तीनच बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झाले असून यामध्ये post payment bank, S B I bank, Maharashtra Gramin bank या तीनच बँकेच्या बँक खात्यामध्ये आज पैसे जमा झाल्याची बाब उघडकीस आली असून साधारणतः सात जिल्ह्यामधील तीन बँक खातेधारक महिलांच्या बँक खात्यात आज पुन्हा एकदा दीड हजार रुपये जमा करण्यामध्ये आले आहेत. तर मग लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे वितरण करण्याची प्रक्रिया ही डीबीटी प्रक्रिया असल्यामुळे आता हे पैसे जमा होण्यास तीन ते चार दिवस लागतात आणि त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या देखील बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होऊन जातील आणि तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले की लगेचच आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून तुमच्या खात्यामध्ये किती तारखेला, किती वाजता आणि किती रुपयांचा हप्ता जमा करण्यामध्ये आला आहे याबद्दलची अगदी थोडक्यामध्ये माहिती कमेंट करून कळवा. आणि अशाच प्रकारच्या लाडकी बहीण योजनेबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करा आणि आजचा व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.